नमस्कार शेतकरी बंधु, BOMBAY SUPER seeds से मैं पलक सावलिया आप सबका हार्दिक स्वागत करता हूं। आज हम बात करेंगे महाराष्ट्र में ठंड के मौसम में जो भुईमुंग होती है उनकी एक अच्छी पैदावार देने वाली श्रेष्ठ क्वालिटी वाली किस्म के बारे में, जो है BOMBAY SUPER की टैग 24 TAG 24 number variety. और इसकी आज ज़्यादा जानकारी लेंगे हम एक महाराष्ट्र के युवा किसान भाव से, बराबर। नमस्कार किसान भाव,
नमस्कार पलकजी. नमस्कार शेतकरी बंधू. जसं पलक सरने सांगितलं तसं मी तुम्हाला हे हिवाळ्यात म्हणजे की आता सध्याला जी सीझन चालू आहे थंडीची सीझन, त्या थंडीच्या सीझनमध्ये कोणची भुईमुंग चांगली होते ते आपण व्यवस्थित एक स्वारमध्ये समजू. पहिलं जे थंडीच्या मोसममध्ये चांगली भुईमुंग होते आणि जे आपल्या तिथं अकोला, खामगाव, नांदेड, परभणी ह्या एरियामध्ये चांगली आणि भरपूर मात्रामध्ये चांगली ती भुईमुंग पेरी होती सध्याला. आणि त्याचा खूप खूप चांगला बी उत्पादन बी मिळतं आणि चांगली भुईमुंग चांगली विकते बी. ही भुईमुंग पर एकरला आपल्याला 40 ते 45 ते 60 किलो इतकी लागते पेरी करायला. ही आपल्याला 95 ते 105 दिवसात होणारी आहे. जे दुसऱ्या करता दुसरी जी व्हेरायटी आहे ते 125-30 दिवस लागते त्याला संपूर्ण पेरी व्हायला. ही भुईमुंग आपल्या उत्पादनमध्ये जर ऐकायला जावा तर एका एकर मागं 10 ते 12 क्विंटल इतकी आपल्याला उत्पादन देते आणि संपूर्णपणे चांगल्या प्रमाणाने वजन बी त्याचं चांगलं उत्पादन राहतं. शेती करणाऱ्याला बी तेवढा फायदा होतो त्याचा. आणि दुसरं हे जी टेक 24 जी बॉम्बे सुपरची आहे त्याचे तुम्ही शेंगदाणा क्वालिटी बघतान तर एक समान शेंगदाणाची क्वालिटी आहे. कुठं बी बारीक मोठा दाणा असं तसं नाही, एक समान क्वालिटीचा दाणा आहे. दुसरी माहिती जर तुम्हाला जास्त पाहिजे असली तर खाली दिलेला नंबर आहे, त्यांना कॉल करा, त्यांना तुम्ही विचारा, पूर्ण माहिती घ्या की टेक 24 बॉम्बे सुपरची जे श्रेष्ठ आहे ते कमून आहे आणि तुम्ही बी त्याचा लाभ घ्या आणि दुसऱ्याला बी तुम्ही सांगा आणि त्याचा लाभ द्यायला लावा. नमस्ते.
खूप खूप आभार, धन्यवाद.